नमस्कार, आज मी तुम्हाला पुरणपोळी करून दाखवणार. मस्त अशी होळीनिमित्त स्पेशल अशी पुरणपोळी मी आज तुम्हाला दाखवणार करून माझ्या पद्धतीने. सगळ्यात पहिलं पिठामध्ये बघा हे अर्धा किलो मैदा घेतलाय, म्हणजे कसं पाव किलो गूळ, पाव किलो डाळ आणि अर्धा किलो मैदा. आणि आज मी ना तुम्हाला म्हणजे मैद्याचीच आम्ही करतो इथे, गव्हाचं पीठ वगैरे नाही टाकत, मैद्याचीच दाखवणार मी तुम्हाला करून.
आणि चांगल्या होतात, मस्त फुगतात पण भारी.
चांगल्या होतात. होय. एक वाटी चणा डाळ, एक वाटी गूळ आणि एक चमचा ही वेलची पावडर, हे जायफळ आहे, हे बघा बारीक किसून घ्यायचं हा जायफळ, मीठ, तेल आणि तूप आणि हे पाणी. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ना ही डाळ शिजवून घ्यायची आहे. एक तांब्या पाणी चांगला कड काढायला ठेवते आणि हे डाळ धुवून घेते चांगली, दोन तीन वेळा चांगली धुवून आणते. ही तीन वेळा मी चांगली डाळ ना धुवून घेतली आहे बघा. आणि पाण्याला पण आता उकळ आली आहे ही बघा. आता ही डाळ मी टाकते, जरा झाकण ठेवते कड येईपर्यंत. आणि कड आला की म्हणजे झाकण जरा काढायचं, नाहीतर ते बाहेर सांडून जाईल ना म्हणून.
कड आल्यावर दाखवतो तुम्हाला.
आणि कुकरचं सांगते तुम्हाला, जर तुम्ही कुकरला जर झटपट असं करत असाल ना, आता मी ही चुलीवर दाखवते म्हणून, तर कुकरला जर तर अर्धा तास तुम्ही आधी भिजत घाला ती डाळ, हा, आणि गरम पाण्यात जरा, आणि मग चार शिट्या चांगली शिजवून घ्या कुकरला, नाही हवे चार शिट्या म्हणजे ती लवकर शिजेल मग चांगली.
होय,
हा, जरा अर्धा तास भिजत घाला. हे चुलीवर कशी आम्ही ही पहिल्यापासूनची आमची सवय आहे अशी, म्हणजे ताबडतोब ही डाळ धुवायची आणि शिजत ठेवायची, आरामात शिजते चुलीवर.
शिजत ठेवायची, आरामात शिजते मग ती. हा,
झटपट जर कुकरला लावत असाल ना तर अर्धा तास भिजत घाला आणि मग कुकरला चार शिट्या, चार पाच शिट्या काढून घ्या, चांगली चांगली शिजते मग.
व्यवस्थित शिजते.
हे बघा कड आला आहे, हे बघा. जरासा गॅस ना आपण चूल कमी करायची आणि बारीक गॅस करून जरा शिजत ठेवायचं, अर्ध झाकण ठेवून. हे बघा कड आलाय ना आता चांगला, असं पोकल झाकण ठेवून हे शिजवून घेते मी डाळ
चांगली आपल्याला नरम करून घ्यायची आहे ना.
नरम करून. होय, आता वीस मिनिटं झालीत आहेत, हे बघा. बघूया किती शिजली आहे. हे बघा अजून शिजायला हवी आहे ना बाबे, म्हणजे पुरणपोळ्याला हवी तशी डाळ नाही शिजली आहे अजून, अगदी पा हे व्हायला पाहिजे बघा, अजून जरा व्हायला हवी आहे.
होय, जरा शिजायला हवी. हा,
हे बघा आता कसं पाणी पण आटलंय ना, आता थोडा वेळ आता बघते किती वेळ शिजायला हवाय. आणि आता झाकण ना पॅक करायचं आणि गॅस कमीवर चांगली शिजवायची. आता काही नरम करायची, आता काही वर नाही येणार.
पूर्ण नरम करायची,
आता आपली ही डाळ शिजत ठेवलेली आहे ना, शिजते आहे ना, आता आपण पीठ मळून घेऊया. म्हणजे चांगलं मुरतं पण पीठ चांगलं.
म्हणजे आपलं डाळ आणि गूळ चांगलं वाटेपर्यंत ना पीठ चांगलं मुरतं,
हा, आणि पुरणपोळी फुगते पण चांगली, मग पीठ आलं की चांगलं.
फुगते मस्त.
मीठ टाकायचं. आता हा मैदा आपण कसा चालून घ्यायचा जरा. आता आपण हे साध्या पाण्यातच चांगलं भिजवून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं.
जरा जरा पाणी टाकून मळून घ्यायचं, एक गोळा करून घ्यायचा.
मैद्याचे चांगलेच होतात बाबे, होय की नाही?
होय,
चांगले फुगतात पण चांगले.
आणि नरम पण चांगले राहतात, गव्हाचं पीठ टाकायची गरज नाही.
होय. हे बघा असं चपातीपेक्षा जरा पातळ गोळा करायचा आहे बघा. हे बघा कसं मस्त जरा तेल टाकून मळून घेते चांगलं परत. बघा गोळा आपला कसा झालाय ना, असं मळून घ्यायचं मस्त आणि झाकून ठेवायचा, उघडा ठेवू नका पीठ, असं झाकून ठेवायचं. हवा वगैरे लागता कामा नये पंख्याची.
आपली डाळ वाटेपर्यंत चांगला मुरेल हा पीठ चांगलं.
हां, हे बघा आता पूर्ण डाळ शिजली आहे बघ. हे बघा आता बघूया. हे बघा चांगलं याच्यासारखी झाली आहे चांगली. हे बघा अशी व्हायला पाहिजे. आणि पाणी पण नाही राहिलं. हे बघा पाणी राहिलंय का बघू, दाखवू बाबे. हे बघा अजिबात पाणी नाही ठेवलंय.
होय, अजिबात पाणी नाही. जवळजवळ एक पाऊण तास लागलाय चुलीवरती शिजायला. हा,
हां, आणि हे आपल्याला गूळ टाकायचं आता. हे आता गूळ चांगलं फिरवून घ्यायचं आणि वेलचीने आपल्याला नंतर टाकूया.
गॅसवर करत असाल तर गॅस कमी करून, आम्ही चूलवर चुलीवरती करतोय त्यामुळे चूल कमी करून चांगलं हे फिरवून घ्यायचं बघा.
चांगलं फिरवलं नंतर पाणी सुटतं, पाक होतो ना तो, आणि नंतर मग गॅस फास्ट करून ते आटवून घ्यायचं. हे बघा पाणी त्याच्यातच मी शिजवलं आहे. ही हीच खरी चव असते काय हवे पुरणपोळीला.
होय
ती कटाची आमटी मी तुम्हाला ना वेगळी दाखवेन करून, आणि ती पुरणपोळी पण वेगळी आणि आमटी पण. काय हवे.
होय. आणि ते कसं आहे, आता आपण पाव किलो चण्याची डाळ घेतली आहे ना, त्यामुळे पाव किलोला असं एवढं किती पाणी येणार आहे.
हां, आणि काय चव येणार त्याला, ती वेगळी चांगली अशी शिजवून मस्त जास्त प्रमाणात.
होय, त्यामुळे जास्त प्रमाणात कटाची आमटी आणि पुरणपोळी बनवून दाखवू.
होय. आता ही साधी आपली पुरणपोळी गोड म्हणजे तो ह्याच्या बरोबर, दुधाबरोबर, चहा बरोबर चांगली. आता जरा हे बघा पाणी सुटतं ना, आता गॅस फास्ट करते जरा.
चांगलं ना हे आता पाणी आपल्याला आटवून घ्यायचंय. गूळ हा पाक ना चांगला आटवून घ्यायचा आहे, ओलं नाही ठेवायचं आहे. दाखवते तुम्हाला. आणि आता आपल्याला ही आहे बघा वेलची पावडर टाकायची आहे, हे जायफळ टाकायचं आहे, म्हणजे का त्रास होऊ नये म्हणून. तुम्ही सुंठ पावडर टाकलात ना तरी पण चालेल हा थोडीशी. आणि गूळ कसं माहिती आहे, मगाशी सांगायला विसरले, गूळ कसं किसून घ्यायचं आपण हा चांगलं, म्हणजे गोळे गोळे नाही एकदम घ्यायचे, वितळेल पण ते वेळ लागतो ना मग नंतर एखादा गोळा राहतो म्हणून. चांगलं हे आता आटवून घेते पाक हा. हे बघा आपलं आता सुकत आली आहे ना, मस्त आहे बघा, लागत नाही खाली टोपाला. आता होत आली आहे आपली, झाली दोन मिनिटं, एक मिनिट जरा.
गॅस फास्ट करून चांगली अशी सुकवून घ्यायची डाळ आणि गूळ.
हे बघा झाली आहे आपल्या. आता उतरते. हा हे पुरणच चांगलं व्हायला पाहिजे, पातळ नाही व्हायला पाहिजे. पीठ एक वेळ ते पातळ झालेलं चालेल हा पुरणपोळीचं, आपण पीठ गव्हाचं हे मळणार आहे ना ते, पण हे पुरण पातळ नाही व्हायला पाहिजे. हे चांगलं असं गोळा हो बघा असं व्हायला पाहिजे, सुकं सुकं असा असं व्हाय बघा कसं मस्त. हळद टाकायची गरज आहे नाही, डाळ पण पिवळी गुळ पण पिवळं, काय हवे
आणि वेलची आणि जायफळचा सुगंध आणि गुळाचा मस्तच.
होय मग. हे बघा. आणि आता कशी माहितीये गरम असतानाच पटकन वाटायची, म्हणजे का गरम गरम वाटते चांगली. हा हे बघा गरम गरम चांगली वाटते पटकन.
म्हणून ह्याच्यातलं सगळ्यात मेन काय तर डाळ, आणि चांगली शिजवून घ्यायची डाळ.
होय हेच मेन पुरणपोळीचं. पण एक दाणा असा राहिला ना तर पुरणपोळी फुटणार, होणार नाही चांगली आणि फुगणार नाही पहिली, म्हणून डाळच पहिल्या आधी चांगलं वाटण आहे.
पुरणपोळी फुटते. हा,
हे बघा कशी बारीक झाली आहे ना. आणि थोडी थोडी पाट्यावर वाटायची असेल ना, सगळी ना एकदम घ्यायची, अशी थोडी थोडी घ्यायची, अशी थोडी थोडी. आता उरलेली दुसरी पद्धत दाखवते बघा. ही चालन घ्यायची अशी आणि हा टोप घ्यायचा त्याच मापाचा खाली, ही ठेवायची आणि अशी गरम गरम टाक हे करायची. हे बघा असं पेला घ्यायचा आणि करायची अशी.
आणि दुसरं पण सांगते, ही डाळ अशी मिक्सरला लावलात ना, मिक्सरला कण राहतात. हां, तर ही अशी मिक्सरला लावायची आणि ह्या चालणीत टाकायची अशी, तरी पण चालेल, पटकन होईल. आता ही पाट्यावर वाटलेली डाळ पण चालणीत वाटलात तरी पण चालेल, म्हणजे कण राहू शकत नाही. म्हणून पुरण चांगलं तर आपली पुरणपोळी चांगली. काय हवे,
होय.
हे बघा, हे बघा किती बारीक आलंय ना. आता अशीच वाटून घेते मी सगळी, पाट्यावर वाटून घेते. आता ही दाखवते तुम्हाला अशी.
पण ही उरलेली सगळी आई आता पाट्यावर वाटून घेईल.
बघा आता वाटून झालंय आपलं. हे बघा एकदम बारीक अगदी. हे बघा, हा अजिबात काय कण ठेवायचं नाही डाळीचा.
आणि हे नुसतं पुरण जरी खाल्लं ना मस्तच नाही, भारी एकदम.
चव बघितलीस ना? <laughs> होय.
आणि परफेक्ट प्रमाण आहे.
आणि एक वाटी हे असेल चणा डाळ, एक वाटी गूळ घ्या, त्या प्रमाणातच करा.
गूळ घ्यायचं, मस्त पुरण तयार होणार.
आणि मस्त पुरण बनवलात की पुरणपोळी पण मस्तच.
मस्तच, सगळंच मस्त.
<laughs> होय. आता आपलं पीठ बघा चांगलं मुरलंय. हे बघा, तरी पण आपण ना पीठ चांगलं परत ना परत एकदा आपण चांगलं तेल लावून मळून घ्यायचं.
जेवढं चांगलं मळ मळाल ना तेवढी पुरणपोळी भारी फुगेल.
हां
नाही.
होय, मग असं चांगलं ना असं करून घ्यायचं लांब, म्हणजे आपल्याला कसं हे गोळे करायला बरे आहे ना बाबे.
होय. एका साईडनं गोळे करत घ्यायचे असे.
हम्म. हे बघा असा एवढा चांगला एवढा घ्यायचा. हे बघा असं पीठ घ्यायचं आणि हां लावायला मी ना मैदाच घेतलाय.
मैदा
मैदा कसा माहितीये, सरसरत सरसरतो चांगला मग.
लाटता पण येतो व्यवस्थित त्यामुळे.
हां, आणि अशी पुरी हे करून घ्यायची, खोलगट पोपी करून घ्यायची बघा. आणि तेवढाच गोळा घ्यायचा. आधी आपण कोणाला जर येत नसेल ना तर आपण थोडं थोडं घेऊन करायचं, छोटी छोटी. काय हवे, एकदा जमली ना की मस्त मग पटापटा होताच.
होय. हौशेन कराल.
होय.
त्यामुळे आता आईंना जेवढा गोळा पीठ घेतला नाही तेवढाच गोळ्याचं पुरण घेतला आणि त्याच्यात असं भरलान बघा.
हम्म. असं आवळत यायचं मोदकासारखं. हे बघा. आणि हे ना काढून टाकलं तर काढून टाका, नाही तर हे असंच दाबायचं. हे बघा काय हवे,
होय.
असं दाबायचं. झाला गोळा बघा. असे गोळे ना आधी दोन तीन करून घेते. पीठ लावल्याशिवाय जमणार नाही हे. असं पीठ लावायचं हे बघा.
हे बघा.
तेवढाच गोळा घ्यायचा, म्हणजे मस्त पुरण म्हणजे आतमध्ये खाल्ल्यासारखी वाटते.
हां, आणि पुरण असं आतमध्ये दाबायचं आणि खालच्या हातानं असं पीठ वरती करत जायचं.
हां, वर वरती करायचं हे बघा असं असं मोदकासारखं आवळत यायचं.
सोपं.
विशेष म्हणजे पुरणपोळी कोणाला जास्त जमत नाही, पण एकदा करायला लागलात ना, शिकलं ना की हौशेन माणूस करतो.
आणि नंतर आपण एवढी सगळी मेहनत करायची आणि नंतर शेवटला पुरणपोळी फुगताना आपण जेव्हा बघतो ना तेव्हा वेगळाच आनंद नाही कुठलाच.
हो, कुठलाच पदार्थ.
वडे पण फुगलेत की मस्तच,
<laughs> हे आता गोळे करून हे बघा चार आधी घेतलीत आहेत गोळे करून, आणि तवा पण ठेवलाय तापत. आणि आपण ना तूप हे बघा तेल लावलात तरी पण चालेल, तूप आणि हे तेल मिक्स करून लावायचं आहे आपण. हे बघा, आणि तेल मिक्स करून लावायचं म्हणजे का माहिती आहे, जरा तेलान पण आणि तुपान पण, म्हणजे चांगली नरम पण राहते पुरणपोळी.
म्हणून एकत्र करून लावायचं.
हम्म. हे बघा चांगलं फिरवून घ्यायचं. खाली पण आपल्याला जर थोडं टाकायचं पीठ, लाटायची बघा.
सगळ्या बाजून अशी समान लाटली गेली पाहिजे
हम्म, वरच्यावर फिरवायची लाटणी.
अलगद हातान.
आता आपल्याला ना तव्याला हे जरा तूप लावून घ्यायचं, तेल लावून. तर ही एका बाजून चांगली भाजून घ्यायची. हे बघा असे फुगायला पाहिजे सगळे. आता आपण हे तूप लावायचं आणि फुटली तरी चालेल हा. हे बघा अशी, म्हणजे आतून पण मग चांगली भाजते मस्त ना हवे.
मस्त भारी.
ताट पण आपल्याला बघा
आणि अशीच हळू हातान लाटून घ्यायची.
हा नाजूक हातान करायची अगदी. सगळे माझे पुरणपोळ्या कसे फुगतातच चांगले. काय हवे,
होय, नेहमीच.
तवा पण आपण ना पीठ बीठ असे असेल ना तर पुसून घ्यायचा चांगला.
ही पण आता एका बाजून चांगली अशी भाजून घ्यायची.
भाजून घेते हे बघा. आता फिरवूया हे बघा, जास्त नाही उलट सुलट करत राहायचं.
एका बाजून ही बघा अशी झाल्याशिवाय परतायचीच नाही.
होय, हे बघा आता तूप लावायचं आपण. बघा असे फुगायला पाहिजे सगळे. काय हवे बघा कशी मस्त.
होय,
ही बघा आता ही तिसरी पुरणपोळी.
ही चौथी पुरणपोळी आता.
बघ कशी फुगली आहे ना बाबे, बघ.
मस्त. पाचवी.
आणि असेच्या असे तुम्ही करून बघा मैद्याचेच नुसत्या. बघा आता एक तुम्हाला ना मी मोडून दाखवते बघा. बघा कसं असं पुरण बघा किती मस्त. काय हवे हे बघ,
होय,
असं पुरण पाहिजे, म्हणजे पुरण पुरणपोळी खाल्ल्यासारखी वाटली पाहिजे, नाहीतर चपाती खाल्ल्यासारखी वाटायची नाहीतर.
वाटली पाहिजे समाधान. होय.
असं असं बघा पूर्ण हे बघा मस्त. हे बघा आज मी तुम्हाला हे पुरणपोळ्या करून दाखवले आहेत. आणि प्र म्हणजे परफेक्ट प्रमाणात पाव किलो डाळ, पाव किलो गूळ आणि अर्धा किलो मैदा, अशाच्या अशा प्रमाणात तुम्ही करून बघा. आणि जेवढ्याच तेवढं पीठ उरलं पण नाही आहे बघा. आणि ह्या पाव किलोत किती झाले हवे, पंधरा झालेत आमचे.
पंधरा झाल्या.
तर मी मी हे मोठे मोठे केलेत आहेत जरा ना, मग बारीक केले ना तर वीस होतील पुरणपोळ्या, काय आरामात होतील.
होय, आरामात होतील.
आणि असेच्या असे तुम्ही नक्की करून बघा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.